आता हे जर 100 ब्रेन डेथ डोनर्स असतील तर स्टॅटिस्टिक्स असं आहे की 30 ते 35 वेळाच कन्सेंट मिळते. सो इतका कमी अवेअरनेस आहे. सो परदेशात ऑप्ट इन, ऑप्ट आउट अशा सिस्टीम्स आहेत. म्हणजे ऑप्ट आउटचा असा अर्थ आहे की सगळ्यांनीच सर्टिफिकेशन देऊन टाकायचं की मला ऑर्गन डोनेट करायचे माझ्या मरणोत्तर. आणि ऑप्ट आउट म्हणजे मग काही कारणाने ऑप्ट आउट झालोय मी, किंवा ऑप्ट इन मध्ये असं असतं की मला स्वेच्छेने मी सांगणार की मला ऑर्गन डोनेट करायचे, तर ती तशी सिस्टीम आहे. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का नाही माहित नाही, आमच्यासारख्या अनेक लोकांच्या प्रयत्नांच्यामुळे आपल्याला असं आता लक्षात येईल, जर तुम्ही तुमच्यातल्या कोणी आपला ड्रायव्हिंग लायसन्स रिसेंटली रिन्यू केला असेल तर तुमच्या लक्षात येईल की तिथे एक कॉलम आता गव्हर्नमेंटने दिलेला आहे की तुम्हाला ऑर्गन डोनर व्हायचंय का नाही व्हायचंय. आता तिथे जर तुम्ही लिहिलं नाही की मला ऑर्गन डोनरला माझी तयारी आहे ऑर्गन डोनेशनला, तर तुम्हाला तिकडे येस येईल, नाहीतर अदरवाईज सगळ्यांचं नो असतं.
आणि मला ते कार्ड पण
Card, smart card
card मिळतं मला वाटतं.
हे लायसन्सवर आलेलं आहे डायरेक्ट, म्हणजे लायसन्सचं जे स्मार्ट कार्ड आहे त्याच्यावर हा ऑप्शन आलेला आहे.